पुढच्या बातमीकडे वळूया. त्या महिलेचा अखेर शोध लागलाय. नवजात अर्भक रस्त्यावर सोडणारी महिला सापडली आहे. चोवीस तासामध्ये पनवेल पोलिसांनी यशस्वी कारवाई केली आहे. प्रेम प्रकरणामधून प्रकार घडल्याचा संशय पोलिसांना आहे. पनवेलमध्ये नवजात अर्भक रस्त्यावर सोडणाऱ्या महिलेचा शोध लागलाय. चोवीस तासामध्ये पनवेल पोलिसांकडून यशस्वी कारवाई करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांची कौतुकास्पद कामगिरी समोर आलेली आहे. प्रेम प्रकरणामधून प्रकार घडल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. साहिल रेळेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. साहिल, आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणी काय माहिती दिलेली आहे? प्रेम प्रकरणामधून हा सगळा प्रकार समोर आल्याची माहिती आहे. पोलिसांनी काय प्राथमिक माहिती ह्या सगळ्या प्रकरणासंदर्भात दिली आहे?
तेजस, पनवेल शहरामध्ये काल एक धक्कादायक घटना घडली घडली होती. इथे एक नवजात अर्भकाला रस्त्यावर सोडून दिला गेला होता. पनवेल शहर पोलिसांनी अत्यंत तातडीने या तपासाची चक्र फिरवत केवळ चोवीस तासांच्या आत या अर्भकाच्या मातेला शोधून काढण्यात यश मिळवलंय. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. त्यांच्या सतर्कतेमुळेच आणि नेतृत्वामुळेच हे शक्य झालं असल्याचं आपल्याला सूत्रांकडून माहिती समोर येत आहे. याबाबत पनवेल शहर पोलिसांकडून अद्याप कोणतीही अधिकृत भूमिका किंवा कोणती माहिती स्पष्ट करण्यात आली नाही. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्राथमिक चौकशीतून हा प्रेम संबंधातून संपूर्ण प्रकार घडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संबंधित महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तिची आता पनवेल पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तेजस.
अगदी धन्यवाद साहिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.